Audio Jungle. Audio Jungle.
धामणा लिंगा शिवारात ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर धामणा यांची रिपोर्ट. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न धरला धामणा लिंगा शिवारातील वेदांत ढाब्याजवळ सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला असून हिंगणा पोलिसांचा तपास सुरू आहे. घटना अशी की रामेश्वर विठ्ठल गावंडे वय तीस वर्षे, राहणार दिगडोह पांडे, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर असे मृतक दुचाकी चालकाचे नाव असून तो आपल्या एम एच चाळीस बी एक्स अठ्याहत्तर एकेचाळीस क्रमांकाच्या दुचाकीने चौदा मैलवरून बाजारगाव मार्गे घरी जात होता. ह्याच दरम्यान समोरील एपी तीस टी सी एकवीस ब्याण्णव क्रमांकाचा एक्सप्लोसिव्ह बारूद कंपनीचा ट्रक दुभाजकाजवळून जात असताना कोणत्याही प्रकारचे इंडिकेटर दिले नसल्याने मागून आलेली दुचाकी ट्रकला धडकली व धडकेनंतर दुचाकीस्वार ट्रकच्या टायरमध्ये अडकला. नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा जागीच मृत्यू झाला होता. ह्यातच संधी पाहून ट्रक चालक पळाला. घटनेची माहिती हिंगणा पोलिसांना देण्यात आली असता घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मिहान येथील एम्स रुग्णालयात पाठवण्यात आला. पुढील तपास हिंगणा पोलीस ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल दीपक कावळे आणि हेमंत उजवणे करीत आहेत. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.